हॅलो गाईज, आम्ही आज काय माहिती आहे का, आमची जत्रा आहे आणि काल पालखी होती.
पालखी होती काल, शूट करायला भेटला नाही, पण आज बनवतोय जत्रेला. तर आज तुम्ही आज फुल बघा व्हिडिओ.
तर काल मी पालखीच्या क्लिपा काढल्या आणि ते तुम्हाला इथं दिसते. आता दाखवते. आता आम्ही चाललो जत्रान, तर तुम्हाला पुढचा दाखवते जत्रान कसा काय आहे. चल हॅलो हॅलो, कुठे आलास? पाळण्यान बसायला का? पाळण्यान बसू तर आपण कुठं आता.
पाळण्यानंतर बसल्यावर तो कार.
हा, अजून कसला
अरे कधी यांनी दमवलंय माहितीये का?
कुठं दमवलं? आताच चालू आपण.
अरे दमवलं म्हणजे शोधत होतं तुला, शोधत.
असं आहे का? भेटलो नाही का मी?
अरे ते आम्हाला वाटलं दिवलं गेली. आता बघा
काही आम्ही इथं बघा आलोय फोटोशूट करायला.
तो बघ तिकडे काढतो बघा,
फोटो म्हणजे हे बघ, याचा फोटो काढला
माझ्या करता आता.
तो बघा गुड्डू आता कसा फोटो काढतोय.
फोटो आला.
रसिक पाय पडला जायचंय का नाही?
चल पाया पडू एकदाशी, पाया पडू, नंतर खेलो बिलो, पा पाळण्यात जाऊ नंतर लग्न काय पाळण्यात बसू, काय होईल नाटका करू जराशी.
पाळण्यान बसायचं आहे, पाळण्यान बसायचं आहे. तो आमचा तो डंपर आलाय, रसिक संचा डंपर. रसिक तुमचा डंपर आलाय ना?
आमची प्रॉपर्टी आवडी
झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो, हर जगह पे बोलो और जोर जोर।
मोठी.
थांब थांब, तिथं उभा राहा, उभा राहा.
किंवा आमचा डंपर आलाय बरोबर ना?
बरोबर. मंदिरात चाललो आम्ही.
नंतर मग खेलो बिलो, मजा एन्जॉय करू. मला फोटो पाठवला नाही बघू, ड्रॉप पीडीएफ करून ना.
पाठवते थांब. रसिक आमचा मेन ब्लॉगर आहे, पण त्याला ब्लॉग काढून नाही देत.
मी पहिले ब्लॉग मध्ये आलो, पहिल्यांदा आलो ब्लॉग मध्ये.
हा
आता दररोज दिसलो तर नशीब.
हा.
माणसा गवलेली आहेत.
Women.
मस्त कातावेली. यो आमचा पॅपिरस विगू.
माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
या आजी मस्त मीम होईन आता.
एक तर मोये मोये झालं माझं. मोये मोये बी. अरे इकडे नवीन ट्रेन आलाय. काहीतरी काय मजा
तन्मय, कसं वाटतंय तुला? नाही, पास नाही घे ना भैया. रसिक भैया, पास नाही घे ना.
असंच काही नाही भाई, सांगे रे तू काहीतरी पैसे द्या.
बोल तू, बोल भैयाला, भैयाला बोल तू.
अंबानी करू पैसे द्या ना. अजून पाहिजे पाहिजे पाच तरी काही.
बोल बोल भैयाला, बोल भैयाला. भैया भैया बोल आम्ही को मीम टाकायला लागेल ती मधीनच.
भाई आपल्याला मारली मारले भाई आपल्याला कधी.
वाटतंय का स्पीड आहे का?
आता जरा कमी आले, स्लो स्लो आता उतर.
कती कती माणसाने गावाचा म्हणणार
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जत्रा तरी सोरा.
हे बघ आम्ही झालो, भूक लागली.
भैया भैयाला विचार क्या क्या डाल रे हो बरं.
तिकट झाली, तिकट झाली जरा.
काय लिहिन भैया? तिकीट झाली बोलतो, पैसे परत भैया.
नाकाची जरा नाही. अरे
काय पितास, काय पितास, काय पितास?
दारू
होय, काय पितास? आद्या तुझं नाव वापसला सांग बोलतो.
बिदर बिदर बी हे बघा ते.
काही याला बघा मजा आली फोन फेकाची.
अरे रिअल आहे काही नाही.
यो कोण आहे?
भाई ये तो लावणी वाला है.
तू याला सुद्धा याला फोन फेकाची मजा आली. रसिकला आमचे फोन. थांब थांब.
ए तिकडे कोणतरी जा, जा तिकडे जा धावत. बघला का काही कसा ट्रिक आहे माझा? डायरेक्ट टेकतो डायरेक्ट.
बघू काय झाला फोनाला तुझे.
काहीच झालं नाही बघ.
बघू बघू बघू.
रोटेशन.
ऑन लावून ऑन कर, ऑन ऑन कर, ऑन कर.
आईला याचा मग जिओचा नोकिया नोकिया
तर मित्रांनो, जस्ट आलो मी इथून, पण सगळा रेकॉर्ड नाही करू शकलो, थोडाफार केला आहे तो आज तुम्ही बघू शकता. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता जत्राचा, जास्त काही आम्ही रेकॉर्ड केला नाही कारण की एन्जॉय करायचा दिवस होता म्हणून. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.